मित्रांनो, झाडावरची पिवळी पानं फुलं सुद्धा त्या झाडाचं सौंदर्य वाढवत असतात बरं का. आपल्या घरातील ज्येष्ठ माणसांचं सुद्धा असंच असतं. त्या समस्त ज्येष्ठांना समर्पित अशी असणारी एक रचना आहे. फांदीवरल्या पिवळ्या पानांना तोडू नका, फांदीवरल्या पिवळ्या पानांना तोडू नका, एक दिवस ती आपोआप गळून पडतील. मित्रांनो, बसत जा घरातील वडीलधारी मंडळींबरोबर, बोलत राहा, एक दिवस ती आपोआप शांत होतील. होऊ द्या त्यांना बेहिशोबी, खरंच खर्चू द्या, होऊ द्या त्यांना बेहिशोबी, खर्चू द्या, मनासारखं वागू द्या. एक दिवस ती आपोआप तुमच्यासाठी इथेच सारं काही सोडून जातील. नका टोकू त्यांना सारखं सारखं, नका नका टोकू त्यांना सारखं सारखं, तेच तेच बोलत राहतात म्हणून. एक दिवस तुम्ही तरसून जाल त्यांचा आवाज ऐकायला, जेव्हा ती बोलवतील. जमेल तेवढा आशीर्वाद घ्या त्यांचा, जमेल जमेल तेवढा आशीर्वाद घ्या त्यांचा, वाकून पाया पडून. एक दिवस ती आपोआप जातील वर तस्वीर बनवून. अर्थ नाही मग तुमच्या माफीला, बरं का, अर्थ नाही मग तुमच्या माफीला, नतमस्तक होऊन कान धरून. नका बोलू चार चौघात त्यांना, खाऊ दे थोडं मनासारखं. नका बोलू त्यांना चार चौघात, खाऊ दे थोडं मनासारखं. मग बघा येणार पण नाही जेवायला. भले करा श्राद्ध सारखं सारखं, भले करा श्राद्ध सारखं सारखं. अभिवाचन उमेश शिंदे. धन्यवाद.